यानंतर आढावा घेऊयात नवी मुंबईतील पावसाच्या परिस्थितीचा. नवी मुंबईत कळंबोलीमध्ये वसाहतींमध्ये पाणी शिरलेलं आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून रस्त्यावरच्या गाड्यांचं या पावसामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. तर पहिल्याच पावसात पनवेल शहराची दाणादाण उडालेली आहे. पनवेल शहरामध्ये आपण पाहतोय, पनवेल शहरातले ही दृश्य, अनेक ठिकाणी गाड्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. रस्त्यांवर उभं असलेल्या गाड्यांमध्ये पावसाचं हे पाणी शिरल्यानं गाड्या बंद पडल्या आहेत. साहिल रेळेकर आमचा प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. साहिल, काय परिस्थिती आहे नवी मुंबईमध्ये? साहिल, माझा आवाज ऐकू येतोय? तर आपण पाहतोय नवी मुंबईत कळंबोलीमध्ये अनेक रहिवासी इमारतींमध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण पाहतोय कळंबोलीची ही दृश्य, पनवेल भागातली ही दृश्य. तसंच एवढ्याशाच पावसानं अक्षरशः इथं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. नवी मुंबईमध्ये सुद्धा पाण्याचा जोर वाढतोय आणि पावसाचा जोर वाढतोय आणि त्यामुळे रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. आपण पाहतोय आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर आमच्यासोबत आहेत. तर साहिल, काय अपडेट्स नवी मुंबईतील पावसाच्या परिस्थितीविषयी?
नाही, निश्चितच आज सकाळपासून पावसाची नोंद
आपण पाहतोय.
झालेली आहे. सर्व रस्ते जलमय झाल्याचं पाहायला मिळते आहे.
हां,
त्याचप्रमाणे एक विशेष बाब जर आपण म्हणाल या ठिकाणी खांदेश्वर रेल्वे स्टेशनचा जो अंडरपास आहे त्या ठिकाणी सुमारे 2 ते 3 फूट या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. या पाण्यातून वाट काढताना प्रवाशांची मोठी तारांबळ होते. तसं पाहायला गेलं तर खांदेश्वर रेल्वे स्टेशन हे कळंबोली असेल, खांदा कॉलनी असेल किंवा कामोठे परिसरातलं एक महत्वाचं स्थानक आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या संपूर्ण प्रवाशांची चाकरमान्यांची वर्दळ असते. आज सकाळपासून ज्या पद्धतीने पावसाने जोर धरला तेव्हापासूनच या ठिकाणी अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तसं पाहिलं तर या खांदेश्वर रेल्वे स्टेशनमध्ये दरवर्षी ही समस्या उद्भवते. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे आज पहिलाच दिवस आहे पावसाचा आणि या पहिल्या पावसातच एकूणच ही खांदेश्वर रेल्वे स्टेशनची झालेली परिस्थिती पाहता नागरिकांमधून या ठिकाणी जितकाच चिंता व्यक्त केली जाते तितकाच हा या ठिकाणी संताप देखील व्यक्त केला जातो. स्नेहा.
धन्यवाद साहिल या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय नवी मुंबईत पनवेल परिसरातले ही दृश्य.